कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता कमळीने कबड्डी स्पर्धेमध्ये भाग घेऊ नये म्हणून तिच्या आईने तिला खोलीमध्ये बंद केलेलं असतं आणि घराला बाहेरून कुलूप लावलेलं असतं. त्याचबरोबर आजोबांनी कमळीला मदत करू नये म्हणून ती चावीसुद्धा सरू घेऊन गेलेली असते आणि आजोबांनासुद्धा तिच्यासोबत ती घेऊन गेलेली असते. आता बिचारी कमळी कबड्डी स्पर्धेमध्ये कशी पोचणार? इकडे कबड्डी स्पर्धा सुरू झालेली असते. लिंगीला आणि बाकी सगळ्या खेळाडूंना आता कमळीचं टेन्शन आलेलं असतं की कमळी आता इथे कशी पोचणार आहे. त्या सगळ्याजणी मिळून देवीकडे प्रार्थना करतात की देवी आई, तूच आता आम्हाला यातून काहीतरी मार्ग दाखव. आम्हाला मोठ्या कॉलेजात ॲडमिशन घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी कमळी इथं पोचणं आणि कबड्डी स्पर्धा जिंकणं खूप महत्त्वाचं आहे. हे जेव्हा ऋषी ऐकत असतो, ऋषीला पश्चाताप झालेला असतो की आपण उगीचच त्या कमळीवर हात उचललेला आहे आणि त्याचं प्रायश्चित्त म्हणून आता ऋषीच कमळीला सोडवायला तिच्या घरी गेलेला असतो. त्यानंतर ऋषी पत्र्याच्या वर चढून त्याने ते कौलारू काढून कमळीला अगदी सुखरूप कबड्डी स्पर्धेमध्ये पोचवलेलं असतं. इकडे कबड्डी स्पर्धा अगदी रंगात आलेली असते आणि कमळीच्या टीमचे सगळे प्लेयर आऊट केलेले असतात. आता फक्त लिंगी एकटीच राहिलेली असते आणि तिथे तेवढ्यात कमळी पोचते. कमळीला पाहून लिंगीला प्रचंड आनंद होतोय. आता कमळीने रेड टाकलेली असते. शेवटची रेड असते. कमळीनं ही रेड जिंकणं खूप महत्त्वाचं असतं. तिला सगळ्यांनी पकडलेलं असतं आणि आता कमळी ही स्पर्धा जिंकणार का? ऋषीसुद्धा कमळीसाठीच प्रार्थना करत असतो. इकडं कमळीची जी आजी असते तीसुद्धा देवी आईला कमळीला मदत कर आणि मला काहीतरी संकेत दे की माझी कमळी जिवंत आहे आणि ती मला लवकरच भेटणार आहे, याच्यासाठी ती देवी आईकडे प्रार्थना करत असते. आणि देवी आईने उजवा कौल अन्नपूर्णाला आजीला दिलेला असतो. आणि आता आजीला कळलेलं आहे की लवकरच माझी आणि माझ्या नातीची भेट होणार आहे. आता कमळी ही स्पर्धा जिंकून मुंबईला एका मोठ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणार आहे. त्यामध्ये ऋषी तिला खूप मोलाची मदत करणार आहे आणि त्याच्यामुळे अनिकाचा अगदी जळफाट होणार आहे. हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये नक्कीच पाहायला मिळेल. पाहत रहा कमळी.